जाधवांची लेकन सून भोसल्यांची, जाधवांची लेकन सून भोसल्यांची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. पराक्रमी सांगे गोष्टी बाळ शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला. हो पराक्रमी सांगे गोष्टी बाळ शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला. माळ रान फुलवणारी राणी शहाजींची, माळ रान फुलवणारी राणी शहाजींची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दिले धडे बालपणी युद्धाचे ही सारे, शिवबाला बनविले सळसळते वारे. हो दिले धडे बालपणी युद्धाचे ही सारे, शिवबाला बनविले सळसळते वारे. मुरदाडांना फोडी वाचा वाणी जिजाऊंची, मुरदाडांना फोडी वाचा वाणी जिजाऊंची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. शुभा शूर वीर तो शिष्य जिजाऊंचा, करदन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा. हो शुभा शूर वीर तो शिष्य जिजाऊंचा, करदन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा. भेट देई गुरुला तो थेट स्वराज्याची, भेट देई गुरुला तो थेट स्वराज्याची, राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. दोन राजे घडवणारी धन्या तू माय, शिवाजी व संभाजी तुझे दोन शिष्य. दोन राजे घडवणारी धन्या तू माय, शिवाजी व संभाजी तुझे दोन शिष्य.
गाऊ गोडवे आम्ही सारे तुझ्या पुण्याईची, गाऊ गोडवे आम्ही सारे तुझ्या पुण्याईची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. जाधवांची लेकान सून भोसल्यांची, जाधवांची लेकान सून भोसल्यांची. राजमाता वीर माता माय शिवबाची, राजमाता वीर माता माय शिवबाची. राजमाता वीर माता माय शिवबाची, माय शिवबाची.